नमस्कार, जय श्रीराम, जय गोमाता. भुवनेश्वर गोशाळा विजयनगर वैतागवाडी. आपली भुवनेश्वर गोशाळा बीड जिल्ह्यातील बीड तालुक्यामध्ये मांजरसुंबा या ठिकाणी आहे आणि गेल्या तीस दिवसापासून एका महिन्यापासून आपल्या बीड जिल्ह्यामध्ये आणि आपल्या भुवनेश्वर गोशाळेच्या परिसरामध्ये प्रचंड असणारा वादळी पाऊस आहे आणि त्यामुळं भुवनेश्वर गोशाळेची सतत पाऊस सुरू असल्यामुळं दूर्दैवी अशा प्रकारची अवस्था झालेली आहे. आजचा हा व्हिडिओ या दूर्दैवी परिस्थितीला तोंड देऊन हताश आणि निर्बल होऊन बनवलेला व्हिडिओ आहे. आज गेल्या एका महिन्यापासून आपल्या भुवनेश्वर गोशाळेतील गोमाताची कशी दूर्दैवी अवस्था आहे आणि कशा प्रकारची अवस्था या पावसामुळे झाली तुम्हाला आपल्या आजच्या व्हिडिओमधून दाखवतो. गेला एक महिन्यापासून बीड जिल्ह्यामध्ये सतत पाऊस सुरू आहे. एक महिन्यापासून गोशाळेतला चिखल कुठल्याही प्रकारे सुकलेला नाही. आज आपल्या गोशाळेच्या शेडमध्ये सुद्धा गुडघ्या इतकाला चिखल झालेला आहे. सतत पाऊस सुरू आहे, त्यामुळे जमिनीतून पाणी उफळलेलं आहे. कशा प्रकारची अवस्था झाली पहा. काही गोवंश जे लहान आहेत ते अशा प्रकारे बाहेर कोरडं झाले त्या ठिकाणी बांधलेले. एक महिन्यापासून सतत गोमाता चिखलात उभ्या राहिल्यामुळं कशा प्रकारे अशक्त झालेले आहेत. अशा प्रकारच्या सात ते आठ गोमाता अशक्त झालेले आहेत. आणि सध्या आपल्या गोशाळेच्या शेडची कशी अवस्था आहे तुम्हाला दाखवतो. एक महिन्यापासून सतत पाऊस सुरू आहे आणि गोशाळेला गोमातेला निवारा म्हणून आपल्याकडे बनवलेलं शेड सुद्धा आहे, पण निसर्गापुढे काहीही करू शकत नाही. त्यामुळं या ठिकाणी जमिनीतून पाणी उफळलंय आणि अशा प्रकारे सगळीकडे गोशाळेमध्ये चिखल झालेला आहे. आणि ही दूर्दैवी अवस्था पाहून कुठलाही कामगार गोशाळेमध्ये काम करायला तयार नाही. आज तीस दिवसापासून सतत चोवीस तास आपल्याला गोशाळेमध्ये या दूर्दैवी अवस्थेला तोंड द्यावं लागतंय. या ठिकाणी पाहू शकता सगळीकडे अशाच प्रकारचा चिखल आपल्या गोशाळेत झालेला आहे. गोमातेच्या सुद्धा खाली अशा प्रकारे पाणी उकळलेलं आहे. या चिखलामुळे अशक्त झालेल्या गायीपैकी दोन गायीचा मृत्यू देखील झालेला आहे. आणि कशा प्रकारे दूर्दैवी अवस्था अशक्त गायींची ते सुद्धा तुम्हाला दाखवतो. चिखलामध्ये तर गोमातेला शेडमध्ये उभा राहता येत नाही आणि जर अशा प्रकारे बाहेर गोमाता आणून बसवल्या, अशा प्रकारे गायी जर बाहेर बांधल्या तर लगेच पाऊस येतोय. नेमकं करायचं काय, कुठल्याही प्रकारे काहीही सुचत नाही. या ठिकाणी पाहू शकता चिखलामध्ये एक महिन्यापासून उभा राहिल्यामुळं गायींची कशी दूर्दैवी अवस्था झालेली. अशा प्रकारे सात आठ गायी अशक्त होऊन अशा बसलेल्या आहेत. सगळे तुम्हाला गोशाळेची सत्य परिस्थिती दाखवतो.
हे हे पहा, चिखलामध्ये गाई महिन्यापासून उभा आहे, त्यामुळे गायींचे सुद्धा कमरा इतकाले पाय भरलेले. आज सगळा परिसरातला गाळ उचलून, चिखल उचलून, दगड टाकून थोडी व्यवस्था या ठिकाणी केलेली आहे. या चिखलामध्ये शिल्लक पडलेला चारा, चिपाड या ठिकाणी ज्या वेळेस टाकले तेव्हा गायीला उभा राहील अशा प्रकारची व्यवस्था या ठिकाणी आता झालेली. अशा प्रकारची दूर्दैवी अवस्था या पावसामुळे झालेली. आणि तुम्ही जे काही शेड पाहताय, या ठिकाणी जी थोडीफार व्यवस्था पाहताय ती सर्व काही व्यवस्था आपण आपल्या नियोजनानुसार केलेली आहे. आतापर्यंत आपल्या भुवनेश्वर गोशाळेला कुठल्याही प्रकारे सरकारी मदत मिळालेली नाही. नाही की गोशाळेला कुठल्या प्रकारचा शेड, कधी चारा, अशा प्रकारची कुठलीच मदत सरकारकडून आणि महाराष्ट्र शासनाकडून मिळालेली नाही. आणि झालं महाराष्ट्र गोसेवा आयोग हा दोन वर्षापासून कार्यरत आहे, पण महाराष्ट्र गोसेवा आयोगाकडून सुद्धा कुठल्याही प्रकारची मदत आपल्या गोशाळेला आजपर्यंत मिळालेली नाही. आपल्या गोशाळेचं कार्य हे गेल्या सात वर्षापासून या ठिकाणी सुरू आहे. जेवढ्या पद्धतीनं आपल्याला गोसेवा करता येईल अशा प्रकारची व्यवस्था आपण गोमातेसाठी केली होती. आणि अगोदर आपण पोलिसांनी पकडलेल्या गोमाता घेत नव्हतो, पण ज्या वेळेस महाराष्ट्र गोसेवा आयोग निर्माण झाला तेव्हापासून आपण पोलिसांनी पकडलेल्या, शेतकऱ्यांनी आणून सोडलेल्या गोमाता गोशाळेमध्ये घ्यायला सुरुवात केली. कारण अशा प्रकारची आशा निर्माण झाली होती की आता तरी महाराष्ट्र गोसेवा आयोग निर्माण झाला आहे, संपूर्ण गोशाळा संघटित झाल्यात आणि एक महाराष्ट्र गोसेवा आयोग गायींच्या सेवेसाठी या ठिकाणी निर्माण झालेला आहे. आता तरी कुठल्या प्रकारची तरी आपल्या गोशाळेला मदत मिळेल, गोसेवा गोमाता सुरक्षित राहतील. पण नाही, दोन वर्ष झालं कुठल्याही प्रकारे महाराष्ट्र गोसेवा आयोगाकडून सुद्धा आपल्या गोशाळेला मदत प्राप्त झालेली नाही. आणि एक वर्षापूर्वी जो आपण महाराष्ट्र गोसेवा आयोगाकडून जो प्रतिदिन पशुदिन पन्नास रुपयाचा जो अनुदान आहे त्याचा सुद्धा फॉर्म भरला होता आणि तो सुद्धा फॉर्म त्यावेळेस रिजेक्ट झाला, कारण आपण कुठल्या काही अटीमध्ये महाराष्ट्र गोसेवा आयोगाच्या बसत नव्हतो. त्यावेळेस कमीत कमी पन्नास गोवंश अशा प्रकारची अट होती आणि त्यावेळेस आपल्या एक वर्षापूर्वी आपल्याकडं पन्नास गोवंश नव्हते. तीन ते चार गोवंश कमी असल्यामुळं आपली गोशाळा त्यावेळेस चाऱ्याच्या त्या अटीमध्ये बसली नाही. त्यावेळेस आपण स्वीकार केला की जाऊ द्या, आपल्याकडून कुठल्या तरी प्रकारची कमतरता आहे, त्यामुळे ही आपल्याकडून चूक झाली आणि आपली गोशाळा बसली नाही. पण त्यानंतर सहा महिन्यानंतर परत त्या पशुधन योजनेचा फॉर्म भरला आणि आता वाटलं आता तरी गोसेवा आयोगाची मदत आपल्या गोशाळेला प्राप्त होईल. कुठल्याही प्रकारची शेडची, निवाऱ्याची व्यवस्था तर महाराष्ट्र गोसेवा आयोगाकडून अजून गोशाळेला मिळालेलीच नाही. पण आशा होती की कमीत कमी चाऱ्याकरता तरी अनुदान प्राप्त होईल, पण अजून चाऱ्याचं सुद्धा अनुदान प्राप्त झालेलं नाही. गेल्या एका महिन्यापासून आपण या पावसाच्या दूर्दैवी परिस्थितीशी झुंज देत आहोत. जी परिस्थिती आहे त्या परिस्थितीच्या प्रत्येक वेळेचे व्हिडिओ आपण महाराष्ट्र गोसेवा आयोगाच्या ग्रुपवर सुद्धा टाकले होते, पण ग्रुपमधील सदस्याकडून, महाराष्ट्र गोसेवा आयोगाच्या सदस्याकडून कुठल्याही प्रकारे त्या व्हिडिओला, त्या समस्येला कुठल्याही प्रकारे प्रतिसाद मिळत नाही. मग आपण ही महाराष्ट्र गोसेवा आयोगाचा ग्रुप आहे तरी कशा करता? जर गोशाळेत जी परिस्थिती आहे त्या परिस्थितीला जर आपण व्हिडिओ बनवून टाकले, जर आपल्याला कोणी प्रतिसादच द्यायला तयार नाही, प्रत्येक वेळेचे गोशाळेचे अपडेट, काय व्हिडिओ आहे, काय परिस्थिती आहे, त्या व्हिडिओमधून तुम्ही बघता की ज्या थकलेल्या गोमाता आहेत त्या अशक्त झाल्यात आणि त्यांना अशा प्रकारे पाळण्यामध्ये लटकवलेलं आहे. ही फक्त एकच गोमाता नाही, तर या ठिकाणी तुम्हाला अजून काही गोमाता दाखवतो. एका महिन्यामध्ये दोन ते तीन गोमाता मृत्यू पावलेले आहेत. डॉक्टरचे औषध उपचार सुरू आहेत आणि जरी औषध उपचार करण्याकरता सरकारी डॉक्टर जरी येत असले तरी ते त्यांची तपासणी फी वगैरे घेत नाहीत. पण आज आपल्या गोशाळेतील गोमातेंना जे औषध उपचार करायचा आहे त्याचा खर्च, जे अशक्त झालेल्या गोमाता आहेत त्यांना जे हे टॉनिकचे डब्बे आपल्याला ज्या गाईला पाजायचे, एक एक डब्बा सहाशे सातशे रुपयापर्यंत हे टॉनिकचे एक एक कॅन्ड आहे. अशा प्रकारचे कितीतरी केंड या महिन्यामध्ये अशक्त झालेल्या गाईला पाजलेले. मग या गाईच्या औषध उपचाराचा खर्च, चाऱ्याचा खर्च आपण करायचा तरी कसा? कारण महाराष्ट्र गोसेवा आयोगाच्या सांगण्यानुसार आपण थकलेल्या शेतकऱ्याने आणून सोडलेल्या ज्या कत्तलीला जाते त्या गोवंशाचा सांभाळ केलेला आहे आणि त्यांना आपल्या गोशाळेमध्ये प्रवेश दिलेला आहे. ज्यावेळेस गोमातेची संख्या गोशाळेमध्ये कमी होती त्यावेळेस आपल्या पद्धतीने आपल्याला जेवढा पेलन, आपल्या पद्धतीने जेवढा करता येईल तेवढा खर्च आपण करत होतो. आपलं बीड जिल्ह्यामध्ये श्री क्षेत्र भुवनेश्वर संस्थान आहे आणि त्या ठिकाणी आलेल्या भाविकांच्या मदतीनुसार आपल्या कीर्तन प्रवचनाच्या मिळालेल्या पाकिटातून संपूर्ण ज्या भाविकांनी दान केलेले संस्थांवर त्या खर्चानुसार आपल्याकडे जेवढे पहिले वीस ते तीस गोवंश होते त्यांचा सांभाळ आपल्याला खर्च पेलन तेवढ्या पद्धतीने आपण करत होतो. पण आता एवढ्या गोवंशाची संख्या महाराष्ट्र गोसेवा आयोग निर्माण झाल्यापासून झालेली. मग जर अशा प्रकारची दुर्दैवी अवस्था झाली, कारण ही नैसर्गिक आपत्ती आहे, याला आपण कुठल्याही प्रकारचं तोंड देऊ शकत नाही. अशा प्रकारे जर गोवंश मरून पडायला लागले तर आपण काय करणार? सगळ्यात मोठी दुर्दैवी गोष्ट म्हणजे जी या ठिकाणी आपली दुर्दैवी अवस्था झालेली आहे, या परिस्थितीबद्दल आपण आपल्या परिसरातील केज मतदारसंघातील माननीय आमदार नमिताताई मुंदडा, अक्षय भैया मुंदडा यांना देखील कित्येक वेळा लेटर दिले तरी सुद्धा हा प्रश्न सुटला नाही. आणि त्यापेक्षा दुर्दैवी आणि विचार करायची बाब म्हणजे सध्या महाराष्ट्राचे पशुपालक मंत्री हे बीड जिल्ह्यातील आहेत, माननीय पंकजाताई मुंडे. जर तुम्ही महाराष्ट्र राज्यातील तर सोडून द्या, तुम्ही बीड जिल्ह्यातील गोशाळेलाच भेट देत नाही तर तुम्ही महाराष्ट्राचं काम कसं करणार? ताई, तुम्हाला हात जोडून विनंती आहे की तुम्ही एक वेळेस गोशाळेला भेट द्या, गोशाळेच्या परिस्थिती पहा, त्यावेळेस तुम्ही आमचा प्रश्न महाराष्ट्र सरकारपर्यंत मांडा. एवढ्या या गोवंशाचा सांभाळ कसा करायचा? कारण अशा प्रकारे ही दूर्दैवी अवस्था होऊन ही गोमाता या ठिकाणी मृत्युमुखी पडलेली आहे. अशा प्रकारे दररोज ही दूर्दैवी अवस्था झाल्यापासून अशा प्रकारे अशक्त होऊन गोमाता पडायला लागलेली. ही गोमाता तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. हीच नाही तर असे या ठिकाणी एक लहान वासरू पडलेलं आहे. तर चिखलामध्ये उभा राहून अशक्त होऊन यांना उठायला सुद्धा येत नाही. अशा प्रकारची दूर्दैवी अवस्था या वासरांची सुद्धा झालेली आहे. जे गोवंश जास्त अशक्त झालेले आहेत त्यांना आपण त्यांच्या जागेवरून काढून अशा प्रकारे गोशाळेच्या परिसरामध्ये बांधलंय. या आपल्या गोशाळेच्या सगळ्या परिसरात अशा प्रकारे गोवंश पडलेले. हे बघा, अशक्त झालेली गोमाता, हिला त्या गोमातेला उठवता येत नाही. कारण जरी आपल्यापाशी आज गोमातेला उचलण्यासाठी काव लिफ्टिंग मशीन जरी असली तरी काव लिफ्टिंग मशीन ह्या चिखलामधून, हे बघा तुम्ही, तो असा चिखल आहे, ह्या चिखलामध्ये काव लिफ्टिंग मशीनचे चाक कसे फिरणार? आणि प्रत्येकच वेळेस चार चार माणसं लागायला लागले. काव लिफ्टिंग मशीन आपण गोमातेपर्यंत आणायची तरी कशी? कारण आज ही दूर्दैवी अवस्था बघून जे कामगार इथं कामाला येते ते लगेच आजारी पडायला लागलेत, त्यांच्या पायात चिकण्या पडायला लागलेले आहेत. अशा प्रकारे कामगाराची दूर्दैवी अवस्था होती. त्यामुळं कुठल्याही प्रकारे कामगार सुद्धा आज गोशाळेत काम करायला तयार नाहीत. सगळीकडे गोमाता अशा प्रकारे बसलेले आहेत, हे बघू शकता तुम्ही. किती जरी आपण उचललं तरी ह्या गोमाता अशक्त झालेल्या आहेत, त्यामुळं उठायला तयार नाही. त्या गोमाता उचललं तरी त्या ठिकाणी उठतच नाही. आणि या गोमातेंना, अशक्त झालेल्या गायींना टॉनिक सुद्धा आपण दररोज पाजतो, कारण टॉनिकमुळे तरी त्यांचं कॅल्शियम वाढन, त्यांना उठता येईल. एक महिना झालं सतत अशक्त झालेल्या बसलेल्या गोमातेवर औषध उपचाराचा खर्च सुरू आहे. कारण एवढे गोवंश वाढल्यामुळं जी चाऱ्याची व्यवस्था आहे, अहो चाऱ्याची व्यवस्था आपण कशी पण करू, कारण चाऱ्याची व्यवस्था याच्या अगोदर गोवंश होते, याच्या अगोदर सुद्धा आपण चाऱ्याची व्यवस्था करत होतो. पण महाराष्ट्र गोसेवा आयोग निर्माण झाल्यापासून आपण गोमातेची संख्या वाढवलेली आहे. कारण आधी जेवढे गोवंश होते त्या गोमातेला आजूबाजूचे परिसरातील शेतकरी सुद्धा मदत करत होते, पण एवढ्या गोवंशाला मदत कुठून मिळणार? एवढ्या गोवंशाला चाऱ्याचा पुरवठा नेमका होणार कसा? अशा प्रकारची दूर्दैवी अवस्था आपल्या भूवनेश्वर गोशाळेची झाली. आज ही दूर्दैवी अवस्था पाहून आम्ही आज हताश झालेलो आहे. कारण दोन वर्षापासून गोवंशाची संख्या वाढवल्यापासून गोमातेसाठी जो चाऱ्याचा खर्च आहे, सुका चारा या ठिकाणी खरेदी करून ठेवलेला आहे. हा चारा खरेदी करून ठेवला होता आणि आज जर हा चारा नसता तर आज खूप मोठी दूर्दैवी अवस्था झाली असती. अक्षरशः आज गोमातेला टाकण्यासाठी चाऱ्याचं चिपाड सुद्धा आपल्या पशी शिल्लक राहिलं नसतं.
आणि कर्ज काढून जो गोमातेसाठी चारा घेतला होता तो सुद्धा चारा या ठिकाणी त्या चाऱ्याला ठेवायला सुद्धा आज आपल्यापाशी शेड नाही. आणि जो चारा आपण झाकून ठेवलेला तो सुद्धा चारा या ठिकाणी ओला होतोय, ओला होऊन तो चारा काळा पडलेला आहे. कारण आशा होती की आता महाराष्ट्र गोसेवा आयोग निर्माण झाला आहे, महाराष्ट्र गोसेवा आयोगाच्या मार्फत आपल्याला कुठंतरी आता एवढ्या दिवसातून गोसेवेसाठी गोमातेसाठी बोलणारं कोणतरी संघटित झालंय, आता तरी गोमातेला चारा ठेवण्यासाठी शेडची व्यवस्था होईल, निवाऱ्याची व्यवस्था होईल, गोमातेसाठी पाण्याची व्यवस्था होईल, बोरवेल मिळतील, अशा प्रकारची आशा गोसेवकांनी महाराष्ट्र गोसेवा आयोगाकडून ठेवली होती. या गोमातेच्या चारा खरेदीसाठी, गोमातेच्या औषध उपचारासाठी, गोशाळेसाठी जे कर्ज काढलं होतं आता ते कर्जदार सुद्धा आम्हाला या ठिकाणी परेशान करायला लागलेले. नेमकं करायचं काय? संपूर्ण महाराष्ट्रातील गोशाळा चालकांना आणि गोभक्तांना या ठिकाणी विनंती आहे की आजच्या या परिस्थितीतून बाहेर येण्याकरता, आजच्या सुरू असलेल्या गोमातेच्या औषध उपचाराकरता, गोमातेच्या चाऱ्याकरता जर आज आपल्याला कोणी मदत करू शकत असतील तर त्यांनी अवश्य मदत करावी. पावसामुळे जी पावसामुळे जी शेतकऱ्यांची, बाजारपेठवाल्यांची, व्यावसायिकांची जी नुकसान झालेली आहे, त्यांचे आज पंचनामे सुरू आहेत. त्यांना तर महाराष्ट्र शासनाकडून काही ना काही त्या ठिकाणी नुकसान भरपाई मिळेल, पण या गोशाळा चालकांना काय मिळणार आहे? पण या गोशाळा चालकांना या गोमातेंसाठी काय नियोजन होणार आहे, यासाठी काय सेवा होणार आहे? त्यामुळं संपूर्ण गोशाळा चालकांना माझे हात जोडून विनंती आहे, तुमच्या सुद्धा गोशाळेची परिस्थिती सध्या पावसामुळे कशी दूर्दैवी, तुम्हाला कशाची कमतरता आहे, या समस्या मांडा, सरकारसोबत हे व्हिडिओ शेअर करा. त्याशिवाय आपल्या या प्रश्नाला कुणीही तोंड देणार नाही आणि आपले हे प्रश्न कुठल्याही प्रकारे सुटणार नाही. आणि जर महाराष्ट्र गोसेवा आयोग महाराष्ट्र शासनाकडून एवढी दूर्दैवी अवस्था होऊन बी जर गोशाळा चालकांना कुठल्याही प्रकारे महाराष्ट्र गोसेवा आयोगाकडून, महाराष्ट्र शासनाकडून जर आपल्याला कुठल्याही प्रकारची मदत मिळत नसेल तर या गोसेवा आयोगाचा, या महाराष्ट्र शासनाचा कुठल्याही प्रकारे उपयोग नाही. कारण गोशाळा जरी सुरू झाली तरी गोशाळाचं रजिस्ट्रेशन महाराष्ट्र शासनाकडे करायचं. जर गोशाळेला कुठल्या प्रकारच्या सोयी सुविधा उपलब्ध व्हाव्यात अशा प्रकारे जर काही आशा असेल तर त्याचं रजिस्ट्रेशन महाराष्ट्र गोसेवा आयोगाकडे करायचं. असे रजिस्ट्रेशन करायचे तरी किती? कारण महाराष्ट्र गोसेवा आयोग निर्माण झाल्यापासून फक्त गोशाळा चालकांना काम लागलेत. आता तुम्ही सांगा, आता संपूर्ण गोशाळा चालकांना माझा हा प्रश्न आहे, एक महिन्यापासून अशा प्रकारची दूर्दैवी अवस्था आपल्या गोशाळेची आहे. आपल्याकडे कुठल्याही प्रकारचे कामगार नाही, मग गोशाळेमध्ये गोमाता आल्या किती, गोशाळेमध्ये सेवा कशी सुरू आहे? अशक्त होऊन मृत्यू पावलेल्या प्रत्येक गोमातेचं पीएम करायचं, प्रत्येक वेळेस डॉक्टरला बोलवायचं, त्या गोमातेचा संपूर्ण औषधोपचार करून त्यांना काय रोग झालाय, त्यांना नेमकं काय झालं हे संपूर्ण त्या रजिस्टरमध्ये लिहायचं कधी? कारण दहा वेगवेगळ्या प्रकारचे आज आपल्याला या महाराष्ट्र गोसेवा आयोगाने रजिस्टर दिलेले आहेत. हे रजिस्टर लिहायचे कधी आणि गोसेवा करायची कधी, हा सगळ्यात मोठा प्रश्न माझा महाराष्ट्र गोसेवा आयोगाकडे. प्रत्येक वेळेस गोमातेचं झालेलं लसीकरण, प्रत्येक वेळेस गोमाता आलेली, गोमातेला वासरू झालेलं प्रत्येक वेळेस रजिस्टरमध्ये लिहायचं. जर महाराष्ट्र गोसेवा आयोग एवढे काम लावत असेल तर तातडीने मदत का करत नाही? आज दूर्दैवी अवस्था झालेली आहे. आज गोमातेला गोशाळेसाठी कुठल्याही प्रकारची मदत का येत नाही? जर अशाच प्रकारची दूर्दैवी अवस्था राहिली तर महाराष्ट्र गोसेवा आयोगामुळं आणि महाराष्ट्र शासनामुळं आज प्रत्येक गोशाळा चालकांना आणि आम्हाला रस्त्यावर उतरल्याशिवाय कुठल्याही प्रकारचा पर्याय नाही. आज महाराष्ट्र गोसेवा आयोगाने त्या गोशाळांची काय परिस्थिती सुरू आहे, सध्या शेतकऱ्यांची काय परिस्थिती आहे, ते महाराष्ट्र शासनाचे काही कार्यकारी अधिकारी त्या ठिकाणी शेतकऱ्याची झालेली आहे दूर्दैवी अवस्था, शेतकऱ्याची पीक पाहणी, शेतात येऊन आमदार खासदार पीक पाहणी करतात, पण गोशाळेंची काय अवस्था आहे? महाराष्ट्र गोसेवा आयोगाचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, महाराष्ट्र गोसेवा आयोगामध्ये कार्यरत करणारं कार्यकारी मंडळ नेमकं आज काय करतंय? तुम्ही प्रत्येक गोशाळेमध्ये जाऊन भेट द्या, गोशाळेची काय अवस्था आहे, काय गोशाळा चालकांना आज गोमातेची कशी दूर्दैवी अवस्था आहे, तुम्ही प्रत्येक गोशाळेला जाऊन भेट द्या, त्याशिवाय तुम्हाला ही परिस्थिती आज समजणार नाही. आणि हात जोडून विनंती आहे की आता झालेल्या दूर्दैवी अवस्थेसाठी गोशाळेंना कुठल्या तरी प्रकारची मदत करा. जय श्रीराम, जय गोमाता.